जबाबदारी नवीन मिळाली आहे. आमदार म्हणून मी काम करत होतो भारतीय जनता पार्टीचा देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली गेले पाच वर्षांनी, त्याच्या आधी सुद्धा मी काम केलंय. फक्त आता नवीन जबाबदारी मिळाली आहे. ही जबाबदारी जास्त मोठी जबाबदारी आहे आणि नक्कीच कामाच्या माध्यमातून दिलेली जबाबदारी ही मतदारांच्या अपेक्षा किंवा महाराष्ट्रातल्या जिल्ह्यातल्या माझ्या मतदारांच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी नक्कीच माझा प्रयत्न राहील.
ईव्हीएम विरोधात आंदोलन केलं जात आहे आता या ठिकाणी विरोधकांकडून.
विरोधक आरोप करतायत ईव्हीएममुळे आलेला आहे फरक.
नाही, ईव्हीएम ईव्हीएम बद्दल आपल्याला पण माहिती आहे सर की आता सुप्रीम कोर्टानं त्याच्यावर हे केले की जिंकला तर ईव्हीएम बरोबर आणि हरल्यावर ईव्हीएम चुकीचं, असं होऊ शकत नाही. त्यामुळे ह्याच्यावर अजून बोलण्यात काहीच अर्थ नाही. आता झालेला जो काही पराभव आहे, जी काही नामुष्की आली आहे, ती कुणावर तरी ढकललं पाहिजे म्हणून ते ईव्हीएम वर ढकलायचं चाललंय.
राजे, उदयनराजेंनी काय शुभेच्छा दिल्यात मंत्रिपदानंतर?
नाही, त्यांचा काल ज्यावेळेला मला बावनकुळे साहेबांचा फोन आला त्यानंतर मी उदयनराजेंशी बोललो. ते दिल्लीला आहेत अधिवेशनाला त्यांच्या, आणि ते पण फार खुश होते की सातारला आणि मला जबाबदारी मंत्रिपदाची मिळाली आहे आणि नक्कीच आल्यानंतर सातारला भेटू, शुभेच्छा त्यांनी दिलेल्याच आहेत आणि भेटू म्हणून त्यांनी सांगितलं.
साताऱ्याला परत कॉलर उडवतील अशी काही ऍक्शन?
नाही, ती आता त्यांची स्टाईल आहे. ते काय ते काय मी मंत्री झालो म्हणून ती काय स्टाईल थांबणार नाही त्यांची. मग ती त्यांची स्टाईल आहे, खासियत आहे त्यांची आणि ती चालू राहणार.